नमस्कार मंडळी, मी ओल्या बोंबलाचं डोकं आणि पोटाचा भाग काढून टाकला आहे आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्यावर एक लिंबू पिळला आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हळद आणि घरगुती तिखट 3 चमचे घेतलं आहे. आता हे थोड्या वेळासाठी मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवलं होतं अर्ध्या तासासाठी. आता बोंबील मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण त्याच्यात तळायची तयारी करूया. तर मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे, छोटीशी वाटी आहे, आणि थोडासा रवा घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, घरगुती तिखटसुद्धा टाकला आहे 1 चमचाभर. त्याच्यामुळे आपलं जे वरचं जे कवर आहे ना ते ना असं फिकट लागणार नाही म्हणून त्याच्यामध्ये मी टाकलं आहे. आता जो रवा आणि तांदळाचं पीठ आहे त्याच्यामध्ये बोंबील छान घोळून घेतलेत. असं एकदा सगळे बोंबील आधी घोळून घेतले, त्याच्यानंतर परत 5 ते 10 मिनटानंतर मी परत आणखीन त्याला हे पीठ आणि रवाचं मिश्रण आहे ना ते परत लावून घेतलं. त्याच्यामुळे आपले जे बोंबील आहेत ना हवे तितके कुरकुरीत करता येतात. तर आता मी हे थोडंसं तेल टाकून घेतलं आहे तव्यावर आणि त्याच्यावर एक एक करून सगळे बोंबील सोडून घेतलेत. आता बाजूला मी कोळंबीसुद्धा फ्राय करायला घेतले, तर त्याचंच गरम तेल मी त्याच्यावर सोडलं आहे आणि एक बाजू चांगली खरपूस तळून झाल्यानंतरच मी ती उलटवून घेतली आहे. नाहीतर काय होईल, आपण जर आधीच जर उलटवले ना तर ते चिंदड्या चिंदड्या होऊन जातात, म्हणजे तुटतात बोंबील. म्हणून बोंबील आहे ना व्यवस्थित बाजू सेट झाल्याशिवाय उलटवायचे नाहीत. तर आता आपले बोंबील छान तळून झालेले आहेत. तर तयार आहेत आपले ओले बोंबील आणि कोळंबी दोन्हीसुद्धा फ्राय करून झालेले आहेत.